मराठा आरक्षणासाठी manojjarange पाटील यांनी 2 वर्षापूर्वी लढा उभा केला. खरं तर हा 2 वर्षापूर्वीचा लढा जरी लोकांच्या लक्षात येणारा असेल तरीही जरांगे पाटील मागील 20 वर्षापासून मराठा समाजासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं करत होते, उपोषणं करत होते. मात्र लक्षात राहिलं मागच्या 2 वर्षाचा कार्यकाळ. पुन्हा एकदा जरांगे पाटलांनी तिसऱ्या टप्प्यातल्या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे आणि व्यवस्थेला हादरा बसला आहे. जरांगे पाटलाचं तिसऱ्या टप्प्यातलं आंदोलन काल अंतरवाली सराटी या ठिकाणाहून सुरू झालं. अंतरवाली सराटी ते पैठण फाटा हे केवळ 10 किलोमीटरचं अंतर पार करण्यासाठी जवळपास 5.5 तास लागले आणि पहिला मुक्काम हा शिवनेरी या ठिकाणी होणार होता. मात्र रस्त्यामध्ये एवढी प्रचंड गर्दी स्वागतासाठी होती की त्यांना कुठंतरी बायपास करून किंवा त्यांना टाळून पुढं जाणं शक्यच नव्हतं आणि manojjarange पाटील त्याची प्रचंड काळजी घेतात. रस्त्यात उभा राहणाऱ्या प्रत्येक समाज बांधवांना भेटल्याशिवाय ते पुढं जात नाहीत. चित्र एक असं होतं की जेव्हा अंतरवाली सराटी या ठिकाणाहून मोर्चा पुढं पुढं सरकत होता तशी गर्दी तर वाढतच होती, मात्र जेव्हा मुख्य रस्त्यापासून ग्रामीण भागामध्ये हा मोर्चा निघायला सुरू झाला तेव्हा रस्त्याच्या दोन्हीही बाजूने महिलांनी रांगोळी काढल्या होत्या आणि जरांगे पाटलांना ओवाळण्यासाठी त्या ताट घेऊन उभ्या होत्या. हातामध्ये त्यांच्या फुलं होती आणि त्या तासन तास वाट बघत उभ्या होत्या. खरं तर वाटलं होतं की पैठण या शहरात पोहोचायला जरांगे पाटीलला 2 तासाचा वेळ लागेल, मात्र सकाळी 9 वाजता अंतरवाली सराटी येथून निघालेल्या जरांगे पाटलाला जालना जिल्ह्याची सीमा ओलांडायलाच 4 उलटून गेले होते आणि सायंकाळी 7 वाजता ते पैठण या ठिकाणी पोहोचले. त्याच वेळेला पैठणच्या अगदी जवळ आलेले असतानाच पाऊस सुरू झाला होता, त्यामुळं असं वाटलं होतं की कुठंतरी लोक निघून जातात का काय, पण निघून जातील ते मराठे कसले, लोक थांबले. मराठा बांधवांसोबतच 18 पगड जातीचे लोक देखील या manojjarange पाटलाच्या लढ्यात उतरलेले आहेत आणि जरांगे पाटलाचं स्वागत करत असतानाच या लढ्यामध्ये सहभागी होणारे जे बांधव आहेत त्यांच्या नाश्त्याची, चहाची व्यवस्था देखील या 18 पगड जातीच्या बांधवांनी केलेली आहे. जरांगे पाटलांनी सायंकाळी शेवगाव या ठिकाणी प्रवेश केल्याच्या नंतर अजूनही वेगळाच माहोल बघायला मिळाला. प्रचंड अशी गर्दी होती. त्या ठिकाणाहून पांढरी पूल आणि अहिल्यानगरकडे रवाना झाले. रात्री अहिल्यानगरमध्ये देखील खूप त्यांचा वेळ गेला. मराठा बांधवांचे त्यांनी सत्कार स्वीकारले आणि त्यानंतर ते पुढील दिशेने रवाना झाले. आळेफाटा आपण महत्त्वाच्या ठिकाणावर बोलतोय, त्या ठिकाणी पहाटे 4 वाजले, म्हणजे दुसऱ्या दिवशीचे 4 वाजले आणि रात्री मुक्कामाला शिवनेरीवर पोहोचणाऱ्या जरांगे पाटलांना दुसरा दिवस उजडावा लागला.
दुसऱ्या दिवशी म्हणजे आज जरांगे पाटील 7:15च्या सुमारास शिवनेरीच्या परिसरात दाखल झाले. प्रचंड अशी गर्दी होती. रात्रभर उभे होते गाडीवर, लोकांना हात करत होते, लोकांचा सत्कार स्वीकारत होते. आता कुठंतरी शिवनेरीवर ते आता पोचलेले आहेत आणि त्या ठिकाणी पवित्र माती आपल्या माथ्याला लावून ते मुंबईकडे कूच करणार आहेत. मात्र एक माहिती अशी मिळते की सरकारचं शिष्टमंडळ याच ठिकाणी दाखल होणार आहे. खरंच आता सरकार जरांगे पाटलासोबत काय चर्चा करतं आणि जरांगे पाटील देखील त्यांना काय रिस्पॉन्स देतं, पदरात काय पडतं, ह्या गोष्टी पाहणं जास्त महत्त्वाच्या ठरणार आहेत. जरांगे पाटील मागील 4 दिवसांपासून म्हणतात की सरकारनं माझ्यासोबत चर्चाच करायची नाही, मला निर्णय पाहिजे. त्यामुळं आता सरकार मराठा समाजाच्या या मागण्यांचा नेमका विचार काय करतं आणि पदरात काय पडतं हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आपलं लक्ष आजही या आंदोलनावर असणार आहे. आपण बघूयात आज दिवसभरात नेमक्या पुन्हा काय घडामोडी घडतात.